सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यात राजकारणाचे तापमान चढले असून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासाठी हा धक्का कमी गंभीर नाही. त्यांच्या अगदी जवळचे, नगराध्यक्ष पदासाठी सर्वात प्रबळ दावेदार मानले जाणारे श्याम मेहत्रे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटला रामराम ठोकत थेट अजित पवार गटाची वाट धरली आहे. कार्यकर्त्यांमधून उमटणारी नाराजी आणि नेतृत्वावरचा संशय आता स्पष्टपणे शिंगणे गटाला हादरवू लागला आहे. विधानसभा निवडणुकीतच मतदारांनी स्पष्ट संदेश दिला, सत्ता कुणाच्या घरची नाही. मनोज कायंदे यांनी सुरुवातीला तिसऱ्या क्रमांकावरून झेप घेत विजय मिळवत शिंगणे यांना नामुष्कीजनक पराभव चाखवला. या विजयामागे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष नाझेर काझी यांची रणनीती ठळकपणे दिसून आली. याच दरम्यान शिंगणे गटातील प्रमुख चेहरे हळूहळू हातातून निसटू लागले, हे अधिक चिंताजनक आहे. आज श्याम मेहत्रेच्या या निर्णयाने प्रश्न उपस्थित झाला, शिंगणे साहेब, कार्यकर्त्यांचा विश्वास का ढळतोय? मतदारसंघातील लोकप्रतिनिधींपासून साध्या कार्यकर्त्यांपर्यंत असंतोषाचे वारे वाहताना दिसतात. गटबाजी, निर्णयातील ढवळाढवळ आणि नेतृत्वातील निष्क्रियता ही कारणं सांगितली जात आहेत. येणाऱ्या नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत ही गळती अशीच सुरू राहिली तर शिंगणे गटासमोर राजकीय अस्तित्व टिकवण्याचं आव्हान निर्माण होईल, यात शंका नाही. कार्यकर्त्यांचा विश्वास परत मिळवला नाही तर भावी अध्यक्षपद तर दूरच, गडही हातातून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.